एक हजार रुपये वाढले असा तुमचा आरोप होता आणि तशी तक्रार देखील तुम्ही केलेली आहे, काय सांगणार?
नाही, भर निवडणुकीच्या काळात एकतर धार्मिकतेलासुद्धा ठेच पोहोचवली आहे आणि आचारसंहितेचा सुद्धा भंग केलेला आहे. आता हनुमान जयंती गरीबातला गरीब माणूस चार पाच लोकांना जीव घालून प्रत्येक गावागावात करतं आणि ते भावनिकतेनं करतं आहे. पण या निवडणुकीत मी पहिल्यांदा पाहिलं का हनुमान जयंतीला तुम्ही या, आम्ही तुम्हाला हजार रुपये देईन, असं करून गर्दी जमवण्याच्या याच्यामध्ये आचारसंहितेचा तो भंग केलाच, पण धार्मिकतेलासुद्धा ठेच पोहोचवली आहे. कारण हा व्यवहार भक्तीमध्ये जर व्हायला लागला, हनुमान जयंतीच्या रॅलीमध्ये जर अशा प्रकारच्या आमिष देऊन जर लोकांना बोलावं लागली तर धार्मिकता संपून जाईल आणि सरळ सरळ त्याला व्यापार होईल. त्या धर्माचा व्यापार होऊ नये, करू नये, हेच आमचं म्हणणं होतं. आणि त्याची तक्रार आम्ही रितसर कलेक्टरला दिली, कलेक्टरनं त्याची प्रत पोलीस आयुक्ताला दिली. पण पोलीस आयुक्त सध्या स्वाभिमान पार्टीच्या अध्यक्षासारखे वागतात, त्यांनी त्याच्यावर एकही कारवाई केली नाही. याचाच आम्ही निषेध करणार आहोत आणि या बाबतीत कोर्टात पण जाऊ.
व उद्या मतदान होणार आहे, नवनीत राणाविरोधात तुम्ही उमेदवार झाला, कसा लोकांचा प्रतिसाद होता, काय सांगणार?
प्रचंड प्रतिसाद आहे आणि गाव खेड्यामध्ये वातावरण अतिशय चांगलं झालेलं आहे. मला असं वाटते का प्रत्येक जातीतला प्रत्येक घटकातले लोकं आम्हाला मतदान करणार आहे आणि प्रचंड मतानं दिनेश बूब निवडून येणार आहे. पंचवीस कोटीचा दावा आम्ही तीन लोकांवर ठोकलेला आहे. त्याच्यातल्या एकाची आता नोटीस पूर्ण झाली, त्याला तारीख पण भेटलेली आहे. दोघं जणं अजून बाकी आहे, त्यांनासुद्धा ज्या आमच्याबद्दल नको त्या गोष्टी बोललेल्या आहे त्या सगळ्यांना आम्ही घेणार आहोत आणि दोन अधिकारी पण त्याच्यात आहे. सगळ्यांना कोर्टाच्या पायऱ्या चढायला लावू आणि त्याच्यात तो दावा आमचा यशस्वी करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
मैदानाचा जो कोणा नोटीस देणार आहे, कोणी कोर्टात जाणार आहे?
त्यात पोलीस आयुक्त आहे, कलेक्टर आहे, सी ओ आहे, या सगळ्यांना खेचणार.